नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नाग नागिन सोबतच तिच्या एकवीस पिल्लाचा रेस्क्यू, परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. नागपूर जिल्ह्यातील रामटेक वनपरिक्षेत्रातील चाचेर गावातील शेतकरी नितेश ठोसरे यांच्या शेतातून एक नागनागिनचा जोड्या व त्याची एकवीस पिल्ले पकडण्यात आली. त्यांना रामटेक वन कार्यालयात आणण्यात आले आणि पंचनामा केल्यानंतर त्यांना चोरबावलीचा जंगलात सोडण्यात आले. सविस्तर माहिती अशी की नितेश ठोसरे हे त्याच्या शेतात काम करत होते. त्यावेळी शेतातील एका झोपडीत औषधाच्या काही बोऱ्या ठेवल्या होत्या. त्या बोऱ्या उचलत असताना त्यांना एक साप दिसून आला. तो साप पाहिल्यानंतर त्या सापाला पकडण्यासाठी वाईल्ड चॅलेंजरचे सर्पमित्र ऋषी बावणे याला बोलावण्यात आले. सर्पमित्रांनी एका सापाला पकडला व तो पकडल्यानंतर त्याच ठिकाणी दुसरा साप पण आढळून आला. त्या पण सापाला सुखरूप पकडून प्लास्टिकच्या भरणीत बंद केले. आणखी काही बोऱ्या काढल्यानंतर सापाची पिल्ले दिसली. एक किंवा दोन नव्हे तर एक एक करत अख्ख एकवीस सापाचा पिल्ले पकडण्यात आले. एवढे सापाचे पिल्ले पाहून शेतकरी भयभीत झाले व सर्व साप पकडल्यानंतर शेतकऱ्यांनी सर्पमित्राचे आभार मानले. सर्पमित्रांनी त्या सापाला मनतेच नाग नागिन व त्याच्या एकवीस पिल्लाला रामटेक वन विभागात आणण्यात आली आणि रेंज अधिकारी राहुल शिंदे यांचा समक्ष पंचनामा करण्यात आला व वाईल्ड चॅलेंजर ऑर्गनायझेशनचे सर्पमित्र अजय मेहरकुळे, सागर घावडे, ऋषी बावणे, लकी मरसकोल्हे यांचा सोबत चोरबावली जंगलात नेऊन सोडण्यात आले. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
माझे नाव ऋषी बावणे, राहणार चाचेर. मी घरी असताना मला माझ्या गावच्या एका शेतकऱ्याचा कॉ फोन आला आणि त्यांनी फोनवर असे सांगितले की माझ्या शेतामध्ये एक साप दिसून आलेला आहे. तर मी त्या त्याला रेस्क्यू करायसाठी गेले आणि बघितलं तर तिथे कोबरा प्रजातीचा एक साप होता. त्याला मी पकडलं आणि लगेच मग मला आणखी एक तिथे कोबरा प्रजातीचा साप दिसला. मी त्याला पण रेस्क्यू केला. असं मग करता करता ते आणखी मग एक दोन पिले एक दोन पिले वगैरे दिसला मला तिथं. ते असे एक दोन पिले काढता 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 टोटल एकवीस पिले मी रेस्क्यू केले आणि मग रामटेक फ फॉरेस्टमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन केले, त्यांचा पंचनामा केला आणि त्याच्यानंतर मग चोरबावली फॉरेस्टमध्ये घनदाट घन घनदाट जंगलामध्ये जाऊन सोडलं.